नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. Maharashtra चे दोन नेते, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले, दोघांचे आज एकाच दिवशी वाढदिवस आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांचा आज वाढदिवस आहे. आणि मला असं वाटलं की या नेत्यांचं एकूण जे नेतृत्वाचा प्रवास आहे त्याच्या संदर्भामध्ये किमान एक काही थोड्याशा गोष्टी तुमच्यासमोर ठेवाव्यात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 2014ला जेव्हा Maharashtra मध्ये लोकसभेची निवडणूक जाहीर झाली तेव्हा अजित पवार हे सत्ताधारी पक्षात Congress राष्ट्रवादी आघाडीमध्ये होते, मंत्री होते. दीर्घकाळपर्यंत मंत्री राहण्याचा त्यांचा विक्रम आहे किंवा सातत्यानं उपमुख्यमंत्री राहण्याचा विक्रम आहे. देवेंद्र फडणवीस तेव्हा फक्त भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते, विरोधी पक्षनेते तर होतेच होते. पृथ्वीराज चव्हाण Maharashtra चे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पहिल्यांदा मी जो नेतृत्वाचा कस लागणे असं जे शीर्षक दिलेलं आहे, केंद्रामध्ये UPAचं सरकार होतं, म्हणजे तशा अर्थाने सगळी अनुकूलता ही अजित पवारांना होती. अजित पवारांचा पक्ष राज्यात सत्तेत होता, अजित पवारांचा पक्ष केंद्रातल्या आघाडीमध्ये UPAमध्ये समाविष्ट होता. त्यांच्या ज्या पक्षाचं शीर्ष नेतृत्व आहे शरद पवार, त्यांच्यानंतरचा दुसरा नेता म्हणून अजित पवारांचंच नाव घेतलं जात होतं. सुप्रिया सुळेंचं नेतृत्वाच्या बाबतीमध्ये अजून असं फारशी अनुकूलता कुठे तयार झाली नव्हती. भले शरद पवार आपल्या मुलीला पुढं करत असतील, त्यांच्या घरचं राजकारण आपण बाजूला ठेवतो. त्या लोकसभा निवडणुकीमध्ये 48 पैकी 41 इतक्या मोठ्या संख्येनं जागा जिंकून देवेंद्र फडणवीस यांनी आपण संपूर्ण Maharashtra मध्ये आपल्या पक्षाच्यासाठीचं उज्ज्वल भवितव्य आहोत हे प्रत्यक्ष निकालातून सिद्ध केलं होतं. फार मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा भाजपला यश मिळालं होतं, मी भाजपला यासाठी म्हणतो की Shivsena चं नाव मी तेव्हा घेत नाही, Shivsena बरोबर होती, त्याचा फायदा झाला, बाळासाहेब गेल्याच्या नंतरची सहानुभूतीची लाट होती, सगळी गोष्ट खरी आहे. पण नंतर ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंचं नेतृत्व वागलं त्याच्यातून हे सिद्ध होतं की हे यश फार मोठ्या प्रमाणात मोदी, अमित शहा यांचं नेतृत्व, त्याच्यानंतर देशामध्ये जो बदल होत चालला आहे आणि त्या जोडीनं Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस सारखं एक नवं आश्वासक नेतृत्व भाजपला मिळालेलं होतं. नंतरच्या आता कस लागतो तो पुढे, नंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये चारही पक्ष स्वतंत्र लढले होते. आता अजित पवारांना ही संधी होती की त्यांचा पक्ष पूर्णपणे 288 जागी लढतो आहे, त्या Congress चं जोखड त्यांच्या गळ्यामध्ये नाही, जी तक्रार वारंवार केली जात होती आधी.
की ज्येष्ठ आमचे कसे तडजोडी करतात, आम्हाला त्याच्यामुळे हे अडचणी येतात, हे सगळं खरं होतं. तर तुम्हाला संधी होती, तुमचा पत्ता तशा अर्थाने नवा होता, म्हणजे तुम्ही एकटे पूर्णपणे लढू शकत होते. 1999ला तो पक्ष स्वतंत्र लढला होता राष्ट्रवादी Congress. त्याच्यानंतर 2014, 15 वर्षाच्या अंतराच्या नंतर तुमचा पक्ष स्वतंत्रपणे लढत होता विधानसभेची निवडणूक. आणि तेव्हा तुम्हाला ही संधी होती की तुम्ही तुमच्या नेतृत्वाची चमक कस दाखवून देऊ शकत होता. पण तेव्हा फक्त 40-41 जागा राष्ट्रवादी Congress ला मिळाल्या. ह्याच्यावरून जसं राष्ट्रवादीच्या नेतृत्वावरती जशी टीका होते शरद पवारांवरती, त्याच प्रमाणात काहीतरी का होईना पण ह्याची जबाबदारी अजित पवारांची पण होती ना. त्या सरकारला बाहेरून पाठिंबा द्यायचा पवारांनी निर्णय घेतला, तो चूक असो की बरोबर असो ही टीका वेगळी, पण तो निर्णय प्रत्यक्ष निभून न्यायचा किंवा त्याच्या बाबतीमध्ये पक्षाच्या पातळीवरती तरी काहीतरी ठामठोक भूमिका घ्यायची ही अजित पवारांवरती म्हणजे खरं तर तशा अर्थाने त्यांना संधी आली होती अशी की जे पुढं करावं लागलं तेच त्यांनी जर आधी केलं असतं म्हणजे खरं तर एक इतका बदल झाला असताना. मी ह्याच्यामुळे शरद पवारांचं नाव ह्यासाठी घेत नाही की शरद पवारांचं राजकारणाची सगळी पद्धत वेगळी आहे, पण अजित पवारांचं तसं नव्हतं. अजित पवार त्या बाबतीमध्ये म्हणजे प्रत्यक्ष प्रशासन राबवणं असो, पक्ष संघटनेवर त्यांची पकड होती आधीपासून आहे. तर तेव्हा त्यांनी जर हा ठामपणे निर्णय घेतला होता की नाही बाहेरूनच नाही या सरकारला पाठिंबा द्यायचा, कारण की आपण इंडिपेंडंट निवडणूक लढवलेली आहे. त्याचा एक फायदा असा झाला असता की नंतर जे शिवसेनेच्या बाबतीमध्ये म्हणजे खरं तर असं घडलं असतं त्या सगळ्यातून अजित पवारांनी त्यांचा पक्ष जर तेव्हाच भाजपबरोबर Maharashtra च्या विधानसभेमध्ये नेला असता तर त्यांना एक फायदा झाला असता की Maharashtra मध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अशी युती दिसून आली असती आणि Shivsena जी बाहेर गेली होती त्याचं एक तर तोटा झाला असता, म्हणजे Shivsena नंतर वाढू शकली नसती, त्याची जागा Congress ने घेतली असती किंवा उलटं झालं असतं, विरोधी पक्ष म्हणून त्यांची जागा असली असती काहीतरी म्हणजे. पण ह्याच्यातून जे सत्ताकारण अजित पवारांना नंतर करायचं होतं केलं त्यांनी, करत आहे, त्याला फायदा तेव्हापासून झाला असता. एक दुसरी गोष्ट म्हणजे जर तेव्हाच निर्णय तुम्ही Maharashtra च्या विधानसभेमध्ये घेतला असता 2014ला तर त्याचा फायदा तुम्हाला केंद्रात पण झाला असता. केंद्रातले नेतृत्व, केंद्रातल्या मंत्रिमंडळामध्ये सुप्रिया सुळेंचा समावेश तेव्हाच होऊ शकला असता, प्रफुल्ल पटेलांचा. आणि पवारांनी नंतर ज्या सगळ्या 10 वर्षाच्या नंतर तडजोडी केल्या, 5 वर्षाच्या नंतर 2019ला, तशी करायची गरज पडली नसती. 2019ची निवडणूक तेव्हाही देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पक्षाला म्हणजे सातत्यानं, म्हणून मी त्या दोन नेतृत्वाची तुलना करतोय, 2014, 2019, 2024 ह्या तिन्ही निवडणुका विधानसभेच्या आपला पक्ष 100च्या पुढे नेणे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन निवडणुकात तर पक्ष सगळ्यात मोठा होता, फक्त 2024ला मात्र पहिल्यांदा त्यांना झटका बसला आणि त्यांचा पक्ष कमी जागांवरती आला, मतं तर तेवढी आहेच त्यांना.
म्हणजे सातत्यानं गेल्या 6 निवडणुका देवेंद्र फडणवीस आपल्या पक्षाला अव्वल ठेवतायत. आणि नेमकं त्याच काळामध्ये अजित पवार, ह्याच्यामध्ये मर्यादा अजित पवारांच्या आहेत का पक्षाच्या आहेत का शरद पवारांच्या, गोष्ट वेगळी. म्हणजे अजित पवारांचं मग तसंही म्हणूयात की अजित पवारांची तयारी होती, पण त्यांनी नंतर जे सांगितलं वारंवार, पण शरद पवार आणि त्यांचा पक्षातले काही नेते त्याला अनुकूल नव्हते. ह्याच्या नेमकं उलट ह्याच काळामध्ये भाजपमध्ये सुद्धा जी काही आतमध्ये मतभेद असतील त्या सगळ्यावरती मात करून देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता असताना 2014 ते 2019 सत्ता गेल्यावरती, हातातली सत्ता गेल्याच्या नंतर सुद्धा 2.5 वर्ष विरोधी पक्ष नेते म्हणून, आणि नंतर पक्ष नेतृत्वाने सांगितल्याच्या नंतर तातडीनं आपला निर्णय मागे घेऊन एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करणं असो, कुठल्याही बाबतीमध्ये संधी गमावली नाही. आणि म्हणून मी नेतृत्वाचा कस एकाच नेत्याला लागला आणि त्याचं नेतृत्व सिद्ध झालं ते देवेंद्र फडणवीस. आणि अजित पवारांना ही सगळी संधी होती, किमान ते त्यांच्या पातळीवरती प्रादेशिक पक्ष म्हणून त्यांचा पक्ष 2014ला विधानसभेत भाजपबरोबर जाऊन, व्यावहारिक पातळीवरती म्हणतो मी, काही जण लगेच म्हणतात की तुम्हाला भाजपची बाजू घ्यायची, मुद्दा माझा नाही चाललेला, माझ्यासारख्याचा नाही चाललेला. जर अजित पवारांना सत्ता ही अनावश्यक गोष्ट, आवश्यक गोष्ट वाटते आहे, सत्तेशिवाय काही होत नाही असं वाटते, तर मग सत्तेच्याच बरोबर जायचं होतं ना. तेव्हा तथाकथित म्हणजे हे जे काही बंड आता केलं ते तेव्हाच करायचं, 2014चीच गोष्ट आहे. त्यांनी केलं नाही म्हणा किंवा त्यांना करता नाही आलं म्हणा किंवा त्यांचं काय दुर्दैव म्हणूयात आपण. 2019ला परत तेच तुम्ही त्यांच्याबरोबर गेला, 2 दिवसाचं मंत्रिमंडळ स्थापन केलं, तेव्हाही अजित पवार ठाम राहिले असते की राजीनामा देऊन टाकायचा आणि मी यांच्या विरोधी पक्षामध्ये बसायचं, पक्षाचा राजीनामा द्यायचा, नवीन पक्ष स्थापन करायचा, भाजप बरोबर जायचं. कुठलाही निर्णय तेव्हाही परत जरी त्यांनी ठामपणे घेतला असता 2019ला सुद्धा, तेव्हाही परत त्यांनी तडजोड केली, वापस गेले, त्याच्या मंत्रिमंडळात परत उपमुख्यमंत्री राहिले. पवारांनाही घरचं भांडण जास्त ताणता येत नव्हतं. पण ह्याच्यातून झालं असतं की ह्या सगळ्या तडजोडी करत बसण्यामध्ये त्यांचा पक्ष 1 नंबरला होता. 2004च्या विधानसभेत 71 आमदार निवडून आले होते, Congress चे 69 होते. असं असताना सुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद नाही मिळालं. नंतरच्या आता काळात तशी परिस्थितीच नाही आली. अगदी एकनाथ शिंदेंनी जेव्हा Shivsena पूर्णपणे घेऊन इकडे आले, त्याच्या आधी जर अजित पवार आले असते तर अजित पवारच मुख्यमंत्री झाले असते. किंवा त्यांनी जेव्हा धरणामध्ये काय जाऊन मुतणार का असं त्यांचं वाक्य, त्यांना त्याचा पश्चाताप झाला, त्यांनी यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यापाशी जाऊन आत्मक्लेश उपोषण केलं. आता ह्याच्यावरही अजित पवार ठाम नाही राहिले. समजा अजित पवारांनी जसं अमित शहानी 2014 ते 19 पूर्ण काळ पक्षासाठी दिला, मंत्रिमंडळात जाऊन कुठलंही पद स्वीकारलं नाही. मग स्वतः अजित पवारांनी असं म्हणायचं की इथून पुढे मी फक्त पक्ष संघटनेसाठी काम करेल, पक्ष एक नंबरचा कसा होईल ते बघेल. त्या उपोषणाच्या नंतर प्रत्यक्ष पद स्वीकारणार नाही, म्हणजे मंत्रीपद स्वीकारणार नाही, तसंही नाही केलं.
ही जी अडचण अजित पवारांची, आणि जर समजा तुम्ही सत्तेबरोबर राहू शकत नाही आहात सत्तेच्या शिवाय, तर मग तुम्ही 2014लाच जायला पाहिजे होतं. आज अजित पवारांचा वाढदिवस आहे, देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे. वयानं लहान असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी जी निष्ठा त्यांच्या पक्षाच्या प्रती दाखवली, दुसरीकडून त्यांच्या पक्षाने त्यांना तसा प्रतिसाद दिला. मी हे मान्य करतो की अजित पवारांनी खूप काही ठरवलं असेल, पण त्यांचा पक्ष त्यांना आणि त्यांचे काका पक्षनेते त्यांना करू देत नसतील, हे मला मान्य आहे. मग ह्याच्यावरती मात करणं हे तर तुमचं सगळ्यात मोठं ताकद आहे ना. देवेंद्र फडणवीस यांना जेव्हा पक्ष नेतृत्वाने सांगितलं की बाबा तुम्हाला उपमुख्यमंत्री व्हावं लागेल, त्यांनी ती तडजोड जाहीररित्या मान्य केली की माझ्या मनात नव्हतं पण पक्ष नेतृत्व सांगते मी ऐकतोय. पण नंतर त्याची तक्रार करत न बसता गृह खातं आपल्या हातामध्ये ठेवलं. त्याही काळामध्ये म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तो जो सगळा 2 वर्षाचा कालखंड आहे, 2.5 वर्ष 2.25 वर्षाचा काहीतरी, त्या सगळ्या कालखंडामध्ये स्वतःकडे उपमुख्यमंत्रीपद असताना गृहमंत्रीपद होतं, त्याच्यामुळे सगळ्या सरकारवरती आपलं नियंत्रण कसं राहील हे बारकाव्यानं बघितलं आणि शांतपणे पुढची निवडणूक लढवून आपला पक्ष 132 इतक्या मोठ्या जागावर निवडून आणून देऊन पुन्हा आपलं वर्चस्व सिद्ध केलं. किंवा अजून एकदा कस लागला होता, निकाल लागले मग नेतृत्वपदी कोणे काय, वेळ कसा लागायला लागला, मुख्यमंत्र्याची शपथ कशी होत नाही, किंवा मुख्यमंत्र्याची शपथ झाली बाकी मंत्रिमंडळ कसं नाही, बाकी मंत्रिमंडळ झालं पण पालकमंत्री कसे नाही, वारंवार काड्या करायचा प्रयत्न आपल्या पत्रकारांनी केला. देवेंद्र फडणवीस यांनी ह्याला कशालाच उत्तर दिले नाही. ह्याच्या बाबतीत मात्र त्यांचं आणि अजित पवारांचं एक साम्य दिसून येतं. अजित पवार हे असं कोणाला गिनत नाही, त्यांना जे करायचं ठरवलेलं ते व्यवस्थित पद्धतीनं करतात. आधी त्यांना अडचण होती पक्षाची, खरं तर आता अजित पवारांना संधी आहे. आता काही त्यांना पक्ष नेतृत्वाची अडचण नाही, कारण ते स्वतःच पक्षनेते आहे. राष्ट्रवादी Congress हे नाव आणि चिन्ह त्यांच्याकडे आलेलं आहे. आताही त्यांच्या नेतृत्वाचा कस इथून पुढे सिद्ध होऊ शकतो. त्यांनी त्यांचा पक्ष अशा पद्धतीनं जर तुमची कमजोरी असेल, सत्ता पाहिजे तर आता सत्ता आहे आणि सत्तेला चटावलेले जे सगळे तुमचे कार्यकर्ते आहेत ते सगळे तुमच्याकडे येतील, स्वाभाविक आहे. पण आता मग पुढची तुम्हाला तुमच्यासमोर आव्हान आहे, सत्ता आहे, इथून पुढे 4 वर्ष तर सत्तेत बदल होणार नाही. तुम्ही ठामठोकपणे सत्ताही राबवून दाखवा, तुमचा पक्षही वाढवून दाखवा. दोन्ही नेत्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्वाचं एक वेगळं मॉडेल, वसंतराव नाईकाच्या नंतरचं हे ते पहिलेच मुख्यमंत्री आहेत Maharashtra तले की ज्यांना सलग 5 वर्षे मिळाले, आता 5 वर्षाच्या नंतरचं हे पुढचं समजा नेते. आणि ते जेव्हा उपमुख्यमंत्री होते तेव्हा गृहमंत्री या नात्यानं त्यांच्याच हातामध्ये राज्याचा बहुतांश कारभार होता. त्याच्यामुळे दीर्घकाळ Maharashtra च्या नेतृत्व आणि प्रत्यक्ष सत्तेवर बसलेलं असं वसंतराव नाईकांच्या नंतर देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. अजित पवारांना आता संधी आहे की त्यांचा पक्ष आणि ते सिद्ध करायचं, पण यापूर्वी मिळालेल्या संधी त्यांनी गमावल्या म्हणून त्यांच्या नेतृत्वाचा कस लागू शकला नाही. इथून पुढं कदाचित लागू शकेल. दोन्ही नेत्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.